सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ आणि धूम्रपानासारख्या व्यसनापासून स्वतःला दूर ठेवावं असं आवाहन पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी केलं. कोतोली माळवाडी इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात अंमली पदार्थ आणि सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी आयोजित जनजागृती मोहीम प्रसंगी ते बोलत होते. पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांचं कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात व्याख्यान झालं. अंमली पदार्थांमुळे होणारे परिणाम आणि सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठीच्या उपाययोजनांबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. गांजा, चरस, मद्य, धूम्रपान यांसारख्या व्यसनांपासून विद्यार्थी आणि तरुणाईनं स्वतःला दूर ठेवावं असं आवाहन त्यांनी केलं. त्याशिवाय फसव्या कॉलपासून सावध रहा, Facebook Account आणि इंस्टाग्रामचा ID number दुसऱ्याला देऊ नये अशी सूचना त्यांनी केली. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सजगता हाच प्रभावी उपाय असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी सायबर गुन्हेगारीबद्दल अनेक प्रश्न विचारले. संजय बोंबले यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, सचिव शिवाजीराव पाटील, गुप्तचर विभागाचे police Sachin Patil, doctor Usha Pawar, RB Patil, PB Lavate यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.